नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 22 डिसेंबर 2025 रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे देवणी येथे अवकालेले 82 क्विंटल जास्तीचा दर आहे 4695 रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर 4497 रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा तसं पुढील बाजार समिती आहे भोकर नांदेड येथे अवकालेले 71 क्विंटल जास्ती दर 4625 रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर 4447 रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा तसं पुढील बाजार समिती हिंगोली खानेगाव नाका येथे अवकालेले 4450 रुपये क्विंटल जाते पिवळा सोयाबीन. बघा तसं पुढील बाजार समिती मलकापूर येथे जास्तीत दर 4600 रुपये क्विंटल जाते पिवळा सोयाबीन. बघा तसं पुढील बाजार समिती सावनेर येथे अवकालेले 29 क्विंटल जास्तीत दर 4400 रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर 4350 रुपये क्विंटल जाते पिवळा सोयाबीन. बघा तसं पुढील बाजार समिती गंगाखेड येथे अवकालेले 26 क्विंटल जास्तीत दर 4500 रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर 4450 रुपये क्विंटल जाते पिवळा सोयाबीन.